अखिल कोयना पुनर्वसन सेवा संघाचा आमच्या जमिनी परत करा, आमच्या जमिनी परत करा. अखिल कोयना पुनर्वसन सेवा संघाचा. अखिल कोयना पुनर्वसन सेवा संघाचं पूर्ण महाराष्ट्र राज्याचं आंदोलन आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये आंदोलन चालू आहे. आज खालापूर, पेण, रोहा, माणगाव, ठाणे जिल्ह्यामध्ये जेवढे तालुके आहेत त्या प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक तहसीलवरती आज निदर्शनाचं आंदोलन आहे. त्याचा बेसिक असा आहे की हे आजचं आंदोलन झाल्यानंतर पुन्हा आम्ही दोन तारखेला कोकण भवनवरून मंत्रालयाकडे कूच करणार आहे, जेणेकरून आमच्या मागण्या पूर्णपणे मंत्रालयाच्या समोर आम्ही मांडू शकू आणि भर पावसामध्ये कोयना प्रकल्पग्रस्त पूर्णपणे स्वतःच्या मागण्या घेऊन अखिल साठ वर्षापासून ज्या प्रलंबित असणाऱ्या मागण्या घेऊन पूर्णपणे आगेकूच करणार आहेत आणि आपल्या मागण्या मान्य करून घ्यायचा प्रयत्न करणार आहे.
कोयना प्रकल्पग्रस्त म्हणजे जलविद्युत प्रकल्पामुळे सातारा जिल्ह्यातून पाटण तालुक्यातून आमचे एकशे पाच गावं शासनाने आम्हाला त्या प्रकल्पामुळे वेगवेगळ्या ठिकाणी विस्थापित केलं. मग त्यात पालघर जिल्हा, ठाणे जिल्हा, रायगड जिल्हा, रत्नागिरी, सातारा, सोलापूर अशा विविध ठिकाणी त्यांनी हे केल्यानंतर तेव्हा काही पुनर्वसनाचा कायदा नव्हता आणि कोणी तेव्हा आंदोलन किंवा सुशिक्षित लोक नसल्यामुळे आमची लोक तयार झाली. अनेक पद्धतीने एवढा तीनशे चारशे किलोमीटर लोक आमची आलीत, पण नाम मात्र थोडासा काहीतरी त्यांनी लाभ दिला आणि आमच्या तिथे असलेल्या जमिनी ज्याचा शासनाच्या कोणत्याही कामासाठी उपयोग होत नाही अशा ज्या जमिनी आहेत त्याचा मोबदला त्यांनी दिला नाही आणि त्याचा मोबदला आम्हाला द्यावा, त्या जमिनीच्या प्रती जमीन आम्हाला मिळावी अशा पद्धतीची आमची पहिली मागणी आहे. साठ पासष्ट वर्षामध्ये जेव्हा एक प्रमुख खातेदार होता, मग आजोबा असतील, नंतर त्याला असलेले पाच मुलं असतील, अशा लोकांना पोट खातेदार नमूद करून त्यांना त्याचे लाभ मिळावेत. नंतर नोकरीसाठी जे आम्हाला प्रकल्पग्रस्त म्हणून दाखले दिलेत आणि ज्याचा वापर केला नाही आणि बऱ्याच लोकांना प्रकल्पग्रस्त दाखले देण्यासाठी वंचित केलं, अशा लोकांना अशा सर्वांना प्रकल्प दाखले द्यावेत. नुसते दाखले न देता त्यांच्या कुटुंबातल्या एकाला नोकरी मिळावी अशी एक आमची प्रमुख मागणी आहेत आणि अनेक विविध मागण्या आहेत. त्यासाठी आम्ही वेगळ्या पद्धतीने त्या त्या लेवलला बोलू. पण आदरणीय मुख्यमंत्री साहेब यांनी अठरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला सह्याद्री वस सह्याद्री सह्याद्री अतिथीगृहामध्ये मिटिंग घेऊन आमच्या आम्हाला सर्वांना आश्वासित केलं होतं. या मागण्या आम्ही त्वरित मान्य करतो. कोणत्याही मागणीला आतापर्यंत हात लागला नाही आणि त्यांची मानसिकता नाही, म्हणून आम्ही एवढ्या तीनशे चारशे किलोमीटर आलेल्या विविध ठिकाणी, वेगवेगळ्या ठिकाणी आणि आम्ही विस्थापित झालेली जी लोक आहेत ना, जास्तीत जास्त राजकारणामध्ये जास्तीत जास्त आम्ही सरपंच होऊ शकतो, त्यापेक्षा मोठं, कारण प्रत्येक एरियामध्ये एखादं गाव आहे. आपल्या तालुक्यात तीन गाव आहेत, मग ते घोट कॅम्प असो, धरणा कॅम्प असो, ओवा कॅम्प असो, असे तीन गाव आहेत. म्हणून आम्हाला राजकीय दृष्ट्या सुद्धा आम्हाला पाठबळ मिळत नाही. आणि हे मिळवण्यासाठी आमच्या जमिनीचा हक्क, आमच्या गेलेल्या जमिनी ज्या ठेवल्या आहेत, ज्याचा मोबदला आम्ही घेतला नाही, त्या जमिनीचा आम्हाला मोबदला नव्हे तर त्या जमिनीच्या बदली जमीन मिळावी, ही आमची प्रमुख मागणी आहे. जे पोट खातेदार आहेत त्यांच्या त्यांचा एक व्याख्या करून त्याला पोट खातेदार म्हणून द्या आणि त्याचे लाभ त्यांना मिळावेत, अशी एक दुसरी मागणी आहे. आणि प्रकल्पग्रस्त दाखले ज्यांना आजपर्यंत दिले नाहीत त्यांना दाखले देऊन त्या कुटुंबातील प्रत्येकाला नोकरी शासन दरबारी मिळावी, अशा प्रमुख तीन मागण्या आम्ही घेऊन इथं आलोय. आणि हे आंदोलन जे आज आपण करतोय, हे आंदोलन मला वाटतं आमच्या जवळपास बत्तीस ठिकाणी, बत्तीस तालुक्याच्या ठिकाणी हे आंदोलन सुरू आहे आणि ह्या स्ट्रेस आहे. आणि ह्या आंदोलनाचं स्वरूप भविष्यात दोन तारखेला लॉंग मार्च करून, दोन तारखेला लॉंग मार्च करून आम्ही ते करणार आहोत. साधारण आमच्या तीन चार तीन गावातले चार पाचशे लोक असतील, रायगड जिल्ह्यातले दीड एक हजार लोक असतील, ठाणे जिल्ह्यातले हजार लोक असतील, पालघर जिल्ह्यातले पाचशे लोक असतील, असे तीन ते चार हजार लोकांचं लॉंग मार्च करण्याचा आम्ही निश्चय केलाय. शासनाने जो आज आम्ही तहसील कचेरीत तहसीलदारांना जे निवेदन शासनासाठी देणार आहोत त्या निवेदनाचा अतिशय चांगल्या पद्धतीने अवलोकन करून शासन दरबारी त्याला पाठवावा, मुख्यमंत्री साहेबांच्या निदर्शनास आणावं, यासाठी आम्ही आलोय. जेणेकरून गेले पासष्ट वर्ष आम्ही ज्या पद्धतीने एका बाजूला वंचित होऊन आणि आम्ही जे हाल अपेष्टा स्थापन केल्या, सहन केल्या, त्याला न्याय या सरकारने द्यावा आणि तो न्याय त्यांनी मिळावा. आम्हाला एक अभिमानाची गोष्ट असं आहे की आम्ही जे कोयना प्रकल्प आहोत त्या कोयना प्रकल्पग्रस्ताचे आमचे शिंदे साहेब आहेत, ते आमच्या परिसरातलेच आहेत, त्याची त्यांनी सुद्धा जाण ठेवावी. आणि हे आंदोलन करायला आम्हाला रस्त्यावर किंवा लॉंग मार्च करण्याची वेळ त्यांनी खरी येऊन नाही द्यायला पाहिजे होती, परंतु त्यांनी ही याची आम्ही जे आम्ही विनंती करतोय त्याची ह्या सूचनेची त्यांनी निश्चितच धरून द्या घ्यावी आणि आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात अशी मी मागणी आमच्या सर्वांच्या वतीने करतो, अखिल कोयनापूर सेवा संघाच्या वतीने करतो. ही संघटना गेले साठ वर्षापूर्वी बांधण्यामध्ये ज्यांचं ते साळवी साहेब असोत, राजाभाऊ कदम असोत, शिवाजीराव कदम असोत, जी आर कदम असोत, मोरे साहेब असोत, आमचे मुसले साहेब ज्यांचा फोटो आहे, त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने हे पूर्ण संसार का घातला तरी सुद्धा त्यांना पूर्ण काय मागण्या आमच्या करता आल्या नाहीत, आम्ही यशस्वी झालो नाही. आणि त्या सर्व मागण्या आमच्या ज्या प्रलंबित आहेत त्या निश्चितच या आठ दिवसात त्या शासनाने पूर्ण कराव्यात अशी आमची सर्वांची मागणी आहे आणि यासाठीच हे आमचं आंदोलन आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.